करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल,
गोकुळ सोबत गोकुल.
मोठ्या शक्ती प्रदर्शनाला आज उमेदवारी दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले, काय सांगाल?
जनता आली आहे, लोक आले आहेत, आणखीन संबंध नागरिक आलेत, त्यांच्या सहकार्याने हा चांगला झाला मोर्चा.
जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून खरं तर लोक या ठिकाणी रॅलीत सहभागी झालेले आहेत.
होय.
काय नेमका विश्वास वाटतो आता उमेदवारी अर्ज भरताना?
तुम्हाला जो वाटतोय तोच मला वाटतो. विश्वास आहेच आहे.
महाविकास आघाडीकडून रयत विरुद्ध जनता असा ही निवडणूक करायचा प्रयत्न दिसतोय. मुख्यमंत्र्यांनी काल
ही निवडणूक रयत विरुद्ध राजा अशा पद्धतीची टीका केलेली आहे. अजित पवार बोलले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील बोलले.
ते त्यांना नंतर कळायला जे काय असेल.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क
कणीदार.
ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.